करण्याचं काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकर संविधानाचा जागर करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे. मराठा सेवा संघ, मराठा संघ. मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार. आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेली 35 वर्ष झाली सामाजिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मात्र तीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल, मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल, शेतकऱ्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र, महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे तुकोबाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण काम सुरू आहे. येत्या 12 जानेवारी 2026 ला बहुतांश या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे. आज जिजाऊ रथयात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे. जिजाऊचं दर्शन घ्या. बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे. जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी, जिजाऊ सृष्टीसाठी, जिजाऊ रथयात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान टाकून एका ऐतिहासिक कार्याचे, ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि सर्व टीम या ऑनलाईन आपल्या सर्वांचं लवकरात लवकर स्वागत आहे. या ठिकाणी.
सर्व मारोतरावजी कोळी गुरुजी यांना विनंती करते की सर्वांनी तनपुरे सरांचा सहभाग करावा.
दादा दादा दादा.
सन्मान्य कोळी गुरुजींना विनंती करते की आपण गाडगे सरांचं स्वागत करावं. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे संपर्क प्रमुख
थोडं समोरून सारखा ना.
सन्मान्य कोळी गुरुजींना विनंती करते की आपण ओफाडे साहेबांचं सुद्धा स्वागत करावं. सर्वांचा सत्कार करून लवकरात लवकर आपण
दादा.
मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, इतर 33 पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं
इकडे समोर पहा.
जिजाऊ सृष्टी मातृ सिंदखेड राजा या ठिकाणी मराठा सेवा संघाची स्थापना करून आज पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी या मराठा सेवा संघाची संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या तरुणांच्या हातामध्ये दगड धोंडे दिलेले होते ते दगड धोंडे बाजूला सारून त्या तरुणांच्या हातामध्ये पुस्तके देऊन मस्तक सुधारण्याचं काम मराठा सेवा संघाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे.
उपाडे सर.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये या मराठा सेवा संघाने युवकांच्या आणि तरुणांना प्रेरणा देत बूट पॉलिश पासून ते मोठ्या मर्सडीज गाड्या विकण्यापर्यंत या मराठा सेवा संघाने तरुणांना प्रोत्साहित करून अनेक कित्येक युवकांना व्यवसायामध्ये सुद्धा या मराठा सेवा संघाने आणलेला आहे. याच मराठा सेवा संघाच्या माध्यमातून भोसलेगडी वेरूळ या ठिकाणाहून लाल महाल पुणे यापर्यंत जाणारी जिजाऊ रथयात्रा, आज या जिजाऊ रथयात्रेचं आगमन आपल्या या उमरी शहरामध्ये झालेलं असताना संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ व इतर 33 पक्ष या रथयात्रेसोबत आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, मावळ्यांचं व तसेच सर्व सन्माननीय अतिथींचं स्वागत या ठिकाणी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद व सर्व 33 पक्षांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
सरांची हां.
सध्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये या राजकीय पुढाऱ्यांनी वातावरण दूषित केलेलं असताना एक समता बंधू सर्व महाराष्ट्रामध्ये राजकारण असेल किंवा इतर कोणतेही प्रश्न असतील, वातावरण ढवळून निघालेलं असताना, जाती धर्मामध्ये कुठेतरी तडा जात असताना आणि हा तडा जाऊ नये या संकल्पनेतून सन्माननीय विजय सातपुते सर असतील किंवा सौरभ
घेऊन जा तिकडे, त्यांच्या हातात देऊन.
जिजाऊ रथयात्रा आज उमरी शहरामध्ये आलेली आहे. या रथयात्रेच्या निमित्ताने मराठा जोडो अभियान महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलेलं आहे. त्याची सुरुवात 18 मार्च 2025 वेरूळ शहाजीराजे गडी येथून झालेली आहे. लाल महाल पुणे येथे होणार आहे. या संपूर्ण 45 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही सांगितलं वेरूळ या समाजामध्ये जागृती येते. या समाजामध्ये मराठा सेवा संघाने जो काही दृष्टिकोन आहे आणि 18 पगड जातीला एकत्र करून त्यांना जोडणे आणि आपापसात जोडणे, मराठा सुद्धा आपसात जोडणे आणि 18 पगड जातीला एकत्र करून त्यांना जोडणे या हेतूने ही रथयात्रा महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आज पुण्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर आमचं स्वागत केलेलं आहे. हराळे सरांच्या या हृदयाने आणि साहेब सगळे लोक या परिसरातील सगळी मंडळी अत्यंत मराठा सेवा संघावर त्यांच्या विचारावर प्रेम करतात आणि याच दृष्टिकोनातून आपण ही रथयात्रा सुरू केलेली आहे. या रथयात्रेमधून आपल्याला मोठा संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आलेलो आहे. समता, समानता, बंधुता या धर्तीवर जी काही राज्यघटना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेशी अधीन राहून मराठा सेवा संघ गेली 35 वर्षे काम करतो आहे आणि त्याच दृष्टीने आज आम्ही आपल्याकडे आलेलो आहे. मराठा सेवा संघाने गेल्या 35 वर्षात जे काम उभं केलेलं आहे त्या कामाच्या बाबतीत आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि म्हणून या देशामध्ये सध्याची झालेली अस्थिरता परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि समाजामध्ये प्रत्येक समाज दुसऱ्या समाजाबद्दल संशयाने बघतो आहे आणि म्हणून या परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि काही विद्वान ज्या प्रवृत्ती आहेत या समाजामध्ये जे काही तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा हा डाव हाणून पाडण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही आज इथे आलेलो आहे. अत्यंत उत्स्फूर्त आपण स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला पुढेही जायचं आहे आणि आज आमचा मुक्काम जवळपास उमरखेडला आहे आणि म्हणून मग तरुणांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून ही रथयात्रा आहे. खरं म्हणजे सध्या जे राजकीय वातावरण आहे त्यांना या सगळ्या प्रश्नाला बगल देऊन कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण करून समाजामध्ये भांडणं लावून या प्रश्नापासून वंचित करणे किंवा यांना विचलित करणे, आता जो काही त्रास शेतकऱ्यांना भोगावा लागतो, तरुणांना भोगावा लागतो, आज नोकरी भेटत नाही, आज महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न बाजूला सारून कुठेतरी धर्मांधता पसरून समाजामध्ये भांडणं लावणे हा काम या मागच्या 2-3 वर्षामध्ये सुरू आहे. आणि म्हणून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी याच्यावर मात करण्याच्या दृष्टिकोनातून ही रथयात्रा काढावी असा आम्हाला आदेश दिला. त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी आणि सौरभ खेडेकर आणि आमच्याबरोबर गजानन पारधी असतील, उमाकांत उखाडे असतील, शाहीर पाटील आहेत, आपले बिहारमधून ह्याच्यामधून हरियाणामधले ते मांगीराम चोपडा आमच्याबरोबर आहेत. हे सगळी मंडळी आज जवळपास आम्ही 20 दिवसाचा प्रवास करून पुढे जात आहे. आपण जे काही आमचं स्वागत.
विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त.
आज यात्रा आलेली आहे. खरं म्हणजे जिजाऊ मातेचं या महाराष्ट्रात
या देशासाठी प्रचंड मोठं असं योगदान आहे आणि या रथयात्रेच्या माध्यमातून आता या ठिकाणी आदरणीय सेवा संघाचे तनपुरे सर, या ठिकाणी आदरणीय चव्हाण सर, कदम, क्षीरसागर साहेब, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आली आणि आमच्या उमरीतील आदरणीय सुभाषराव वसंतराव जाधव, या ठिकाणी दत्तहरी पाटील शेतगावकर, मोरे पाटील इंगळेकर, सर्व उपस्थित या नूतन कॉलेजचे सर्व प्राध्यापक मंडळी, सर्व उपस्थित बांधव आणि आमच्या या ठिकाणी आपण जो हा समतेचा संदेश घेऊन त्या देशामध्ये युगपुरुष आदरणीय जिजाऊचे विचार सगळीकडे पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे, कारण या देशामध्ये जातीयतेनं खूप माजलेला आहे. शेतकरी आज आत्महत्या करत आहे आणि ह्या कुठेतरी आत्महत्या थांबण्यासाठी, जाती जातीमधला द्वेष दूर होण्यासाठी सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी, शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते सर्व जाती धर्मांसाठी निर्माण केलं आणि हे सर्व स्वराज्य सर्व लोकांना या आपण जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय कामाजीराव पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष असतील, या सगळ्या मंडळींनी आणि या जिल्ह्यातल्या सर्व आमच्या या कार्यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळींनी पुढाकार घेऊन या रथयात्रेमध्ये योगदान दिलं. तर म्हणजे हा समतेचा संदेश आपण सर्व समाजामध्ये पोहोचवण्यासाठी ही रथयात्रा या ठिकाणी काढली. आणि निश्चित मला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपलं कार्य हे अत्यंत स्तुत्य कार्य आहे, कारण आपण घरदार सोडून या ठिकाणी हे एवढं वेळ देऊन लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम हे करत आहात. अत्यंत मोठं पुण्यकर्म आपल्या हातून घडत आहे आणि निश्चित तुमच्या ह्या कार्याचं हे वेळ तुम्ही जे देत आहात तो वेळ वाया जाणार नाही, कारण छत्रपती शिवाजी राजांनी आणि त्यांच्या अनेक जाती धर्मांच्या मावळ्यांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानामुळे एवढं मोठं स्वराज्य या ठिकाणी निश्चित हा संदेश हा खूप चांगला संदेश समाजामध्ये जाईल आणि या वेळेचं आणि या तुमच्या कार्याचं महत्व निश्चित या ठिकाणी होईल आणि निश्चित हा देश बलवान होण्याला वेळ लागणार नाही, कारण या देशामध्ये मराठा साम्राज्य पूर्ण देशभर पसरलेलं होतं, पण आज जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून काही वेगवेगळे लोक एका महापुरुषाला वेगवेगळ्या जातीमध्ये बांधण्याचं काम करत आहेत, पण कुठलाही महापुरुष एका जातीसाठी काम करत नसतो. या ठिकाणी जिजाऊ असतील, छत्रपती शिवराय असतील, या मंडळींनी सर्व जाती धर्मांना घेऊन एक सुराज्य आणि स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं आणि निश्चित आपल्या रथयात्रेतून या देशामध्ये सुराज्य आणि स्वराज्य निर्माण होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण आपल्या जीवनातला एवढा महत्त्वाचा वेळ देऊन समाजाला एकत्र करण्याचं काम, या देशातील लोकांना एकत्र करण्याचं काम करत आहात, त्याबद्दल पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपस्थित सर्व शिवभक्तांचे.
घ्या ना मग. बरं, आपण नाही, असं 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 घ्या, हे घ्या, राहू दे हातात, राहू द्या ना ते. आपण बाहेर प्रवासाला निघालेलो आहोत.
उमरीकराचे कार्य दिसू द्या ना.
थांबा, थोडं दोन माग, थोडं थोडं मागं.
चला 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 चला, ग्रुप आहे तिथं.
18 मार्च रोजी वेरूळ येथून निघून 1 मे 2025 रोजी लाल महाल पुणे येथे समारोप होणार आहे. बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, संत महंतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला 18 पगड 12 बलुतेदार पुण्या गोविंदानं आपल्या गावामध्ये, वस्तीमध्ये अतिशय आनंदानं राहत आहे, जीवन जगत आहे. शिवरायांनी फुल्यांनी, शाहूजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा 18 पगड 12 बलुतेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात गुन्ह्या गोविंदानं नांदत आहे. परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल, महाराष्ट्र आज दंगल दृश्य आपणास दिसायला लागलेला आहे.
ते ढकन द्या फेकून, पीठ ते घराचं असं.
गुन्ह्या गोविंदानं काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेल्या समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा संविधानाचा जागर करत जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही खासून ठेवली, आम्ही खासून ठेवली. लेख.